तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. जर्मनीवरनं भारतात जी माणसं येते ते का त्यांची कंडिशन बघा अशी असते. पुढं कूलर लावावा लागतो आणि कूलरवरच त्यांना कूलरच्या पुढंच बसावं लागतं, कारण की काय होतंय, <laughs> तिथं थंडी असते, तिथल्या वातावरणात तुम्हाला राहायची सवय झालेली असते आणि इथं आलं की त्यांना उकडतं उकडतं, म्हणजे सारखं उकडतं. म्हणजे प्राजक्ता बी तिकडे फॅन लावून बसली होती आणि इकडे ह्याने कूलर लावून बसलाय मस्त पैकी.
कूलर म्हणजे मांडीवरच घ्यायचा हे झालेलं आहे.
<laughs> असं आहे. इथं उकडत असेल लय हा तुम्हाला इथं.
गरम इतकं उकडतंय, तुम्हाला माहिती सगळं हाताला कसं वाटतंय चिकट चिकट.
घाम येत आहे ना सारखा.
घाम येतोय.
हा,
लोक म्हणतील काय आता हे दुसऱ्या देशातले की, दुसऱ्या देशातले काय, इथलेच आहेत की.
सवय लागलेली आहे ना तिकडे.
सवय लागते अहो खरंच.
तिकडे सवय लागते तुम्हाला. तिकडं बरं वाटत असेल आता.
गार वाटतंय.
थंडीच्या दिवसात नको वाटत असेल तिथं.
पण सगळ्या सोयी आहेत ना, सगळीकडे हिटर असतात, घरात हिटर.
हीटर.
हा.
हिटरमुळं
हा.
असं आहे.
तिकडे बघा पाण्याची बाटली.
पाण्याची बाटली जवळच पलीकडे, मग ते तसं तर राहणारच की आता. असं आहे. आणि अचानकच तुम्हाला थंड दे ह्याच्यातनं उन्हाळ्यात ऊन ह्याच्यात तरी आता दिवस पावसाळ्यात आहे, उन्हाळ्यात जर आला तर मग काय खरंच नाही.
मी त्यांना म्हणलं की एकदा उन्हाळ्यात येऊ आपण.
<laughs> उन्हाळ्यात आल्यावर तर काय खरंच नाही.
कूलरची हवा घ्यायची, पाणी प्यायचं.
हं, चालू आहे.
उन्हाळ्यात नाही जमत.
हा?
उन्हाळ्यात जमणारच नाही.
काय उपयोग आहे?
पण मला वाटतंय तुम्ही भारतात यावं आता परत. नाही जर्मनी उपयोगी नाही. किती दिवस राहणार जर्मनीत तुम्ही? आपलं गाव ते आपलंच गाव, आपला देश ते आपलाच देश. कधी तर कधी हा कधीतरी यायचं.
यायचं की मग माघारी आपल्या देशात यायचं.
काय तिकडं काय आहे जर्मनीत विनाकारण?
प्राजक्ता राहू शकते हो इथं.
राहू शकते.
राहू नाही का उन्हाळ्यात होती की इथं.
काय घेतलंय ते?
भाऊजी तुमचं भाऊ राहू शकत नाही.
होय होय, काय काय घेतलंय ते?
ती म्हणलं ती अचानक जर गेली तर डाळ तिची राहील इथं.
कशाची डाळ आहे?
मुगाची, तुरीची.
हा हा हा, बरं बरं. तुरीची डाळ आपली एक नंबर आहे बरं का.
हा.
हा, डाळ मग दे मग.
हम्म.
हा इथलीच मग.
याला हे पॅक करावं लागेल तुमच्याकडे.
हा हा,
बांधू का?
पॅक करायचं.
हा, नाही त्याला हे.
पॅक करू का त्याला पॅक चांगलं?
हा.
हा.
हा बरं, ती मधाची बाटली करून देऊ का पॅक तुला चांगली मस्त?
हा ते
पण ऐका, फुटणार नाही ना?
तिला किती जरी वरण आदळलं तरी फुटणार नाही असं करून देतो.
हम्म.
अहो लोणचं.
आला.
आला का?
अय दादा,
आला का?
<laughs>
किती खराब झालंय.
खराब नाही, उंच झालाय का ते?
उंच झालाय ग, खराब कुठलं उंच झालाय.
ती तसंच आहे.
हे झालंय चिकट.
राजू
हा.
त्याला बी घाम येतो.
गावापर्यंत ह्याच्यात देते.
हा मग
मग टाकला काय?
ये स्टेशन.
स्टेशन.
लयच खराब दिसायला लागले का रे?
आज काय स्पोर्ट बीट होतं का रे तुमचं? स्पोर्ट्स होतं का?
नाही, ती ड्रेस.
नाही.
नाही, तसंच आहे ती.
तसंच आहे का? हा, बरं आहे, बरं आहे रे बाबा.
एक दिवस स्कूल, एक दिवस असं युनिफॉर्म.
हा.
खराब झाला का असं?
अगं नाही, त्याची उंची वाढली ग.
उंची वाढली.
अगं गेल्या वर्षी माझ्यापेक्षा कमी होता, आता माझ्यापेक्षा उंच झालाय.
हा.
उंच तर झालायच पण जरा गाल बिल.
मग ती
नाही, ते
ए बघ,
होईल परत, त्याची उंची थांबल्यावर ते परत होणार.
तेवढं वाढतच ते, त्यामुळे असतं.
हे बघ असे
आपल्या डाळीनं पित्त होत नाही बरं का, लय चांगली आहे.
तुरीच्या वय.
हा
अयो, किती छान आहे.
मग
हे आज सकाळी केली नीट, सकाळी नीट केली आज.
डायरेक्ट ह्याचंच वजन काय? होय का?
काय झालं त्याला?
फॅन लगेच लावला.
उकडतंय ना, लगेच लावला त्याने फॅन.
बघा किती किलो,
तुला किती न्यायची ती बघ, इथं नको बघू, इथं बसत नाही असं.
किती किलो, किती किलो न्यायची हो?
हे तुझ्या अंदाजे जागा व्यवस्थित.
तुला जेवढं वाटतंय ना तेवढं नी, आणि तुला एकदा खाल्ली ना मग तुला समजेल चव कशी असते ती ओरिजिनल.
तू ती बाकी कुठले घेणार आहे तू?
5 किलो न्यायची.
ए ऐक, बाकी कोणतं घेणार आहे? बॅग बस जागा पाहिजे.
तूर आणि मुगच घ्यायची आपल्याला डाळ.
हा,
बाकी काय घ्यायचंय?
बाकी नाही काय.
5 किलो तरी मोजायची, मोजून द्यायची का?
ते कुठली ती कुठली करशील तू?
5 किलो न्यायची का?
अंदाजे बघ तुझ्या मनात बाबा, तूच बघ ते मला वजनाचं मला नाही माहित.
मोजून भरायची का इथं?
आहे काय वजन? वजन
अगं अंदाजे टाक की ते.
छोट आहे
अंदाजे तू
अंदाजे कसा?
त्यांचं बॅग धरायला हो.
उचलून घे ना बघ, मोजून घे.
नाही नाही, तशी आहे की जागा, कारण तीन बॅग आहेतच की तिकडे.
हा,
तुला मी एक सांगू का प्राजक्ता, तू ही जर
हा
मग
डाळ जर खाल्ली ना परत तुला असं वाटायला नको की बाबा आपण कमी आणली, जरा जास्त न्यायला पाहिजे असं.
हा. अजून आणि
हा.
किलोभर असेल ती, ही किलोभर असेल अंदाजे.
ती नाही, ती जास्त नाही.
ताई, मग मला ही 6 पर्यंत टाका, 6 ते 6.5.
दुसरी कमी घे मग,
हा
हा बस झाली असेल की आता.
दुसरी कमी घे. झाले असेल बघ बघ.
ओ उचला बघा, हे किती बघा.
आहे का तुझ्याकडे
किती बी असू दे, तुला बघ काय अंदाज आहे, काय आहे, किती पाहिजे तेवढी घेऊन जा.
झाले असेल 5-6च्या वर झाले असेल.
बस बस, कारण किती लागते?
वजन कर ना बघ, वजन कर.
तिघ जण किती खातो आम्ही वर्षभर?
किती बी असू दे.
आहे का तुझ्याकडे वजन? काय आहे
वजन काटा गावात नेले वजन
नाही, गावात नेले, इथे छोटा आहे.
गावात आहे का?
काटा. हा
बघू द्या मला.
बघ एकदा अंदाजे आहे ना?
हा असेल की हे 5 किलो.
हा
सांग रे किती असेल बघ.
अरे किती तुला पाहिजे तेवढी घेऊन जा, किती वजन.
अरे ते बाबा बॅग मध्ये बसली पाहिजे ना.
त्यांना तिथं वजनवर बॅग असते त्या.
हा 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 हा
बॅग वर बसली गाडी ना.
विमानापर्यंत जाते त्या हो, विमानात वजनवर आहे.
हा बघा काय न्यायची ते न्या.
5 किलो असेल.
हा असेल ना, बस. बघा हो, 5 किलो म्हणतात ताई.
हा जेवढी लागते तेवढी.
किती दादा हे उचलून सांग रे, किती किलो?
त्याला काय कळतंय, त्याला नाही अंदाज.
दादा लगेच कळत आहे.
सव्वा
हा
7 पर्यंत बसला.
हो का?
हे कुणाचा अंदाज खरा निघतोय ना घरी काकाला गेल्यावर
हा घरी गेल्यावर मी
घरी गेल्यावर हा
फोन करून सांग.
फोन करून सांगते.
हिथं खावा, हिथं खावा.
अजून काय
अजून हाय तुम्ही 4-8 दिवस इकडं तिकडं फिरत फिरत खावा.
हा, ही म्हणजे तुम्हाला मग परत लय चांगली आहे, पित्त फित्त वाढत नाही, काय नाही काय नाही.
त्याला हे करावं, पॅक करा.
पॅक करून दे मला, ते आणखी पट्टी आणून दे की.
मग मी पित्ताचा माणूस आहे, परत मला वाटेल अजून आणायला पाहिजे होते, नाही तर परत दादा म्हणायचे आता कसं कुरिअर करू मी.
हा, अगं मी खात नव्हतो पहिली, आता का चालू केली खायला.
अगं मी तर पाठवायचा विचार करत होते, पण त्यांनी सांगितलं की
2500 रुपये लागतात पाठवायला 1 किलोला
1 किलोला
कुठं?
जर्मनीला.
हा, महाग आहे.
हा,
हे परवडत म्हणून आम्ही केलं नसतं.
मी तुला म्हणलो का मी पाठवून देऊ का डाळ तुला? मी गेलो तिथं तर मी म्हणलं 1 किलोला किती खर्च येईल? मला असं वाटलं 200-400 रुपये 500 रुपये लय झालं, पण त्यांनी 2400 रुपये सांगितलं मला खर्च एका किलोला.
महाग आहे, महाग आहे.
नाही, कुठलं कुरिअर आहे त्याच्यावर पण अवलंबून आहे. आणि
हा
नाही नाही, ते असं कमी असेल ना तर थोडं वाढवलं तर थोडं कमी होतं.
एक किलो असेल ना अजून जास्त महाग, 5 किलो तर थोडं
हा हा, थोडंफार.
हा,
स्वस्त, 10 किलो थोडं
हा
पण तरी तरी काय लय फरक
स्वस्त,
किती होणार आहे तरी पण 2000 किलो पडणारच.
पडत नाही. हा, आरामशीर.
तरी 100-200चा फरक पडेल ना.
हा तेच की 2000
हा,
लय नाही फरक पडत.
पडणार.
असं आहे.
हे बघा.
हा आलेत की, मी केली एकदा भाजी.
अच्छा, चांगलं मोठं मोठं आहेत की
कडवंच्या थोडा आलोय आम्ही आता. आणि आमच्या प्राजक्ताला आमच्या सगळ्या रानभाज्या आवडतात.
भाजी मला पण आवडते ह्याची.
तू खरंच लय आवडीनं खाते सगळ्या भाज्या.
आवडते अहो, तोंडली, शेपू, चुका सगळं.
तोंडली कुठून आणलेत तू?
तोंडली मावशीच्या इथली, मावशीच्यात लावलं.
होय का, त्यांनी केलेत का?
थोडा वेल उचलावा लागतो हे की नाही.
हा काय होत नाही, त्याला उचलून ठेवायचं. अशा कडवांच्या तोडतोय आम्ही. पालक काढतोय पालक. काकी ह्या वेळेस लय राहत राहायला आली नाही आपल्याकडे, रुसली काकी आपल्यावर.
अहो का ताई, का असं
नाही ग, थोडं मस्करी केली.
लोक म्हणतात काय झालं,
भांडणं झाले लोकांना, भांडणं बघायला आवडते, भांडणं झाल्यावर सांगायचं.
भांडणं करायचे काय मग?
करायची काय
मग काय आवडतंय म्हणल्यावर
मग काय, खरंच आवडते लोकांना भांडणं केलेली.
होते ना काय आपली
आपली नाही व्हायची कधीच, नाही व्हायची आपली भांडणं.
हाय की नाही?
का म्हणून भांडायचं?
तेच की.
पालक काढतोय आम्ही.
छान छान मी पानपान घेतली ती बरं का.
हा मी पण तसंच घेतलं, पानच घेतलं.
माझं चाललंय शेंगा खायचं.
एखादी एखादी गवाय लागली.
किती छान झाल्या शेंगा.
बाय
तू काही पालक जर
अय आहो, प्रत्युषला घेऊन या दरवाजा बंद करून.
हो शेंगा खायला ये चल.
गाणी म्हणते ती.
त्याला सगळ्यात कुठं कळ नाही सगळ्यात.
त्याला बरं वाटत असेल आणि त्याला कुठनं यायचं कळा नाही.
आला आला
मनू शेंगा खायला ये.
धरा तुमच्या हातात त्याला आल्यावर द्या.
पडला, अडकला होता.
ये ना कसं तरी.
शेंगा खायच्या का तुला?
ओके इकडे.
इकडून ये, दादाकडे जा.
हो शेंगा हे बघ.
इथून ये.
काकांकडे काय आहे बघ.
त्याला वाट बघू द्यावा आधी. हा, ये ये ये.
ये आधी रोड क्रॉस कर.
<laughs> बारक आहे ग ते अजून, त्याच्यात त्याला चालायचं समजत नाही.
किती गोड कडा.
थांब, तसं.
हो ती खाली पडली बघ एक गी.
ठीक आहे.
हो तिथं
आ कर. हा, मम्मीने छान सोडलं हे पण, ही पण धर तुझ्या हातात.
त्याला सोलूनच द्यायला पाहिजे.
आवडलं? यम्म आहे ना? यम्मी.
<laughs>
हा बाबा, तुम्ही सोलून द्या बरं.
शेंगा खायला, शेंगा खायला मुगाच्या चांगल्या पण.
मुगाचेच
हा
मुगाच्याच.
रोड क्रॉस या रोड क्रॉस.
ती शेतकरी बनणार आहे, पण आताच नाही, थोड्या दिवसांनी परत येणार आहे इकडे.
इथं बसा तुम्ही दोघं.
ते
हे बघ.
शेतकरी बनणार आहे ती. होय रे प्रत्युष, तू शेती करणार ना मोठा झाल्यावर?
हा काका काय म्हणतात बा? हे धरा.
मूग, ऍपल, बोर, मँगो ह्याची शेती करणार ना? हा
लावणार मी बियास,
लावणार ना? फक्त जरा मोठा हो अजून. हा <laughs> तू फोड येडचा आहे.
पण मी 4 इयर्स आहे, पण माझं वजन खूप आहे,
हो, बापूला तात्या काय विचारत माहितीये का, तू
हा
268.
दादासारखा मोठा बनणार आहे का काकासारखा?
हा
मग त्याला कळतच नसायचं नेमकं शरीराने
<laughs>
दादासारखा मोठा बनणार आहे. तात्या म्हणायचं अरे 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 शेतीच करताय काही.
काय नाही ते
You body दाव तुझी.
दिसलं का?
अयो.
शेंगा खा.
काय?
मनूला सोलून. अरे तू बाबा आणि दादा जावा.
ही लाईट वरची आहे का गाडी? ना आहे की पेट्रोल वरचीच दिसते की. बर पिशवी पुढे ठेवा.
पिशवी पुढे ठेवायची.
हा
अहो
काय म्हणताय का ते?
की दादा म्हणतोय ना मी येतो गाडीवर, म्हणून चाललंय काहीतरी.
हा हा हा
ती म्हणते नको मम्मीला बसू दे मागं, तू नको.
त्याला त्याची नादून दादाची गट्टी कुठं जमली तेव्हा? दादाची गट्टी जमल्यावर मग परत म्हणल बस बस, सोडत नव्हता गेल्या बारीच्यान.
गेल्या वेळेस सोडत नव्हता की.
आता पण लय खेळत होती की दोघं.
हा एवढ्यात नाही काय चांगली हे जावायला.
नाही, आता बस.
ए दादा बापू असं कर ना, ते बाबाला बी मम्मीला बी त्याच्या इथं तू जा गाडी घेऊन.
नाही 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 नो
हा बर, तू आणि दादा जा.
तू आणि दादा जा.
नाही नाही नाही.
का जा की.
तुम्ही इथं बसा, इथं मम्मा.
चला ताई, झालं का?
बर.
बांधलं का त्यांना?
हा बांधलं की.
मला खूप लेट होईल,
नाही,
लेट होईल काय?
लवकर बाय.
खूप लेट होईल.
खूप लेट होईल.
बाय राखी गई तर काग बाय
नाही
क्षितिज दादा दहावीला गेलाय बाळ, लयच लांब आहे.
कसं म्हणते बघा.
हा
दहावीला गेलाय बाळ, म्हणलं आता अभ्यास करायचा.
आता पुढच्या वर्षी अजून.
सुचिता गेले ते काय गोंधळच गेलाय.
हा
माझ्यापेक्षा उंच झालं काय रे?
मी तर सगळ्यापेक्षा बारकी दिसायला लागली घरात आता.
जरा जेवण करत जा की, बारीक झालंय हो.
त्याची उंची वाढते त्याच्यामुळे तसं आहे ते.
उंची वाढते.
हे मोडची लारसा.
लागलं का?
चला मला बी गावात जायचंय, ती मधमाशाची पेटी एक जणाच्या शेतात न्यायचंय. आणि
या माग ना मग तुम्ही.
अहो मध राहिला घरी.
हा येतो की मध न्यायचं नाही का?
हा, अहो ते न्यायचंच पंचायत आहे, सांडला तर लयच अवघड आहे.
हा बघ.
अरे तिथं मिळतंय तसं, फुलांचंच मिळतो की आपण आणतो ते,
हां
मम्मा.
कारण लिक्विड थोडं न्यायचं प्रॉब्लेम आहे.
बरं.
दुसरं काय घ्यायचं?
तर मंडळी गावात गेलतो, गावात आता आलो. मधमाशाची पेटी आपण धनाजीला दिली, त्याच्या शेतात खरबुजाचा प्लॉट होता त्याला दिले. तिथं पेटी ठेवून आलो मी आणि आता जेवायला बसलोय. आज वरण भातच
जेवण नाही काय केलं, बनवलंच नाही आज.
बनवलंच नाही. आता ही अशी सवय लावूनच घ्यायची आणि ते मला सवय लावूनच घेतली बी पाहिजे.
तुम्ही भूक नाही म्हटला आणि ही मी
भूक जरी नाही म्हणलं तरी अर्ध्या भाकरीची एका भाकरीची तरी भूक असते माणसाला.
मग
मग एखादी भाकर करायची असते, पण आता असू दे, आता तसंच म्हणावं लागते.
तुम्ही नाही म्हणला, तुम्ही नाही म्हणला,
आता काय करते,
मग गपचूप खावं बी लागतं, बोलून कशाला दाखवायचं.
पण ब्लॉगिंग करायचं काम आहे ना माझं. माझ्या मनातलं विचार ही सांगाय नको सगळ्यांना, काय काय होतंय मनात, काय आहे भोगायचं, काय येतंय.
हे बघा, खरं सांगू का, आपण दोघं जर बोललं तरी तर भांडण लागेल.
हां
त्यापेक्षा आता मी शांत बसते, तुम्हाला काय बोलायचं ना ते बोलून घ्या.
वाढ वाढ भात वाढ, चल.
बघितलं का, एकाने गप बसला का नाही दुसरे बी गप बसता.
त्याला बोलू जेवायला.
बापू चल बा.
चल रे चल. तर मंडळी आता थोडंसं जेवण करून घेऊ.